आ आ आ आ आ आ जा जा.
ए तू जा जा का इकडे, इधर आ, ढग जा.
जा म्हटलं ना ग तिकडे.
अरे अरे.
अरे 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 अरे.
हे दोघं मायलेक असे वेड्यासारखे का करत आहेत, चला मी तुम्हाला पुढे सांगते. डोकं खराब लावलं त्या बाईनी. सकाळपासून उठली ना उठली डोकंच खराब लावलं. हे इथे ठेवलं, ते साखर तिथे ठेवलं, ते टंक तिथे ठेवलं, ते ढंक तिथे ठेवलं. पागल करून राहिली ती मला. शेवटी जे मी वाक्य बोलली ते आमच्या विदर्भातलं आहे. मी आज खूप दिवसानंतर आमच्या विदर्भाची भाषा बोलली. ते भूतनाथ कुठे आहे? का हो गवा? बापरे, काय झालं हिला? मीच बांधली. तिकडे कपडे सुकत नाही. हिला काय झालं? मग अशी काय अँग्री झाली ही?
बरं झालं मग मी इथेच बांधली.
आहे ना, कपडे वाळत नाही आणि कपडे वाळत नाहीत, अजिबातही कपडे वाळत नाहीत तिथे. बसून पागलसारखी बडबड बडबड करत आहे. तिने सर्व पप्पाचा राग, त्या पप्पाचा राग सर्व तो माझ्यावर काढत आहे. बरं झाला तू आला आता, आता तू तुझ्यावर काढेल. आरू, पप्पाचा राग सकाळपासून तिने माझ्यावर काढला, आता तू आला, आता मी वाचली, आता तुझ्यावर काढेन ती. बघ जा आता. ते बघ आता झालं सुरू तिथं. सुरू झालं आरू, आरू सुरू झालं, लवकर जा खेळायला जा आरू.
चिंतन.
आरू लवकर खेळायला जा बाबू बाहेर.
हो ना.
आर्या, आर्या, आर्या लवकर खेळायला जा तू.
हो ना, ते आम्हाला लेट सोडलं, 1 वाजून 10 मिनिटाला सोडला. आणि इकडून ऑटो येत होता, इकडून नारायणाची बस चालली होती. ते बस टाकली, त्याच्यात 10 मिनिटं गेली तर मम्मी बडबड करत आहे तिथे रस्त्यावर.
आज सकाळपासून ती बडबड करते, सर्व पप्पाचा राग माझ्यावर काढला, आता तू आला, आता तू तुझ्यावर.
मी चालला घरात.
थोड्या वेळाने बिट्टू. ही काय बेहोश पडली इकडे. आता मम्मी तुझ्यावर पण राग काढेल. शांतपणे जेवून घे. काय झालं? आरू, जा बरं. वेडी झाली ती, वेडी झाली. मी इथे बसली होती वाट बघत. नंतर ठेवते मी तुला, ओरडेल ती, शांत बस. तर आमचा अभ्यास सुरू आहे इथे. इथे काय सुरू आहे बघूया आपण. आर्यन त्यांच्या रूममध्ये जाऊन बघितलं तर ते माझ्यासाठी इथे काम लावून ठेवत होत्या त्या, म्हणजे त्यांच्या ड्रेसवर शिलाई मारायसाठी यांनी कपडे काढून ठेवलेले. ते मला शिलाई मार कपड्यांवर असं म्हणतीलच, त्याच क्षणी मी त्यांच्या रूममधून पळ काढला. मीनू,
माधुरी, दे ना माझं टॉप ते करून.
मी कपड्यांची घडी करणार आहे आधी.
मी ते आधी.
हा हा हा.
शांताबाई.
आधी करून घेतलं मग मला सांगायचं. आधी पहिले मी कपड्याची घडी केल्यावर तुझं करून देते असं म्हणतात. नाही काही सांगितलं तुम्ही पहिले हे करणार, मी हे करणार.
<laughs>
कधी पण नाही, नाही, पहिलं मी हे
मी जात आहे आता, हिच्याकडे लक्ष दे. तुझ्या क्रीमा घेतल्यात तिने. बिट्टू, कालच नवीन आणल्या आणि त्या जर काही केलं तू, तर तू त्याचा विचार तू करशील. तो आ गई बच के इधर. एक तो सुबह से उधर सुरू आहे. आली बापरे बिट्टू आहे. माझ्या मागेच आली बिट्टू. आमचा अभ्यास सुरू आहे. हा, चल कर.
आता ही स्टोरी, आता ही स्टोरी.
आमच्या स्कूलमध्ये आहे स्टोरी कॉम्पिटिशन. मी बिट्टूला शिकवत आहे.
हे काय आहे?
काय आहे?
हे.
ही आहे काऊ.
ही आहे.
काऊ. हा B for B for boy.
ball. मी बोलते B for boy.
B for book.
थांब, मी बोलते.
हा.
B for book.
क्या करना है? केसर. दूध आण 10 लिटर. <laughs> दूध आण. 2 लिटर तर दूध पाहिजे आटून 1 लिटर करायला. चला तर, आली आहे मी माझ्या रूममध्ये. जेवण वगैरे झालंय. 15-20 मिनिटापूर्वी मी हेअरस्टाईल केली होती, खूप छान झाली होती. माझी हेअरस्टाईल बघून आता मला मलाच हसू येत आहे, कारण की पूर्ण माझी हेअरस्टाईल बिघडून गेली आहे आणि हे छोटे मोठे केस साईड साईडने निघत आहे. मी सारखी पिनअप करतेच करते आणि ते निघतातच. खूप वैताग येतो मला या केसांचा. हा धिंगाणा बघितला की मला असं वाटतं याच्यामध्ये झोपून राहावं. अजिबातच याच्या घड्या वगैरे करू नये. वैतागली आहे मी. आणि रोज या कपड्यांकडे येते, या कपड्यांना बघते, परत कल्टी मारते. मनाची जराही इच्छा नसताना शेवटी मी आता थोडंफार माझं मन मारून या कपड्यांच्या घड्या करायला सुरुवात केली आहे. घड्या करत होती तेवढ्यात मिस्टरांचा पॅन्ट भेटला. पॅन्ट तर बरेच होते, पण म्हटलं चला आपणही खिशामध्ये जरासा हात मारून बघावा. बऱ्याच बायका त्यांच्या नवऱ्याच्या खिशामधले पैसे काढतात, म्हटलं आपणही ते काम करून बघूया. तर माझ्या नवऱ्याच्या खिशामध्ये 1 रुपया मला सापडला नाही. तो का नाही सापडला? कारण की ते सर्व पैसे माझ्याचकडे देतात. वैतागले लोक माझ्या घड्यांना. मी थोड्याशा घड्या केल्या आणि परत घेतला फोन, परत सुरू फोन. तिकडं आले मिस्टर, मला म्हणतात, पहिला घड्या कर बाई, सोड तो फोन. हे बघा, हे इथे एवढ्या घड्या केल्या, आता परत आला मला आळस. खरंच आजकाल काम करायची इच्छाच नाही होत आहे. काम आहे ती काम, पण खरंच नाही होत. पटकन आवरते आता. आता मशीनची स्पीड वाढवावी लागेल. पूर्ण घड्या झाल्यानंतर मी गेली होती पार्लरमध्ये, कारण की माझ्या चेहऱ्यावर भरपूर असे व्हाईटहेड झाले होते. म्हटलं चला पार्लरमध्ये जाऊया. अर्ध्या तासात माझं क्लीनअप झालं. मी तिकडनं येताना बिट्टूला सुद्धा घेऊन आली. एवढे व्हाईटहेड्स झाले होते ना, एवढा त्रास झाला काढायला खूपच. आता जरा बरी दिसते स्किन, नाही तर पूर्ण हाताला लागत होते. फार कमी झाले.
बस.
कसं केलं बिट्टू? बिट्टू, आरू कसं केलं?
बिट्टू, सांग पटकन त्याला, नाहीतर मोबाईल घेऊन ये माझा रूम मधला, बंद करते.
आरू, घे, जंप मार.
उडी मार लवकर, मी तुझ्या जवळ.
अरे, कसा पडला खाली?
कसं गेला? असं इथं गेला. हा, उपर चढला. मग कुठं हात लावला?
इकडे उडी मारली, मग हात टाकलं, मग खाली पडला.
खाली पडला. कसा पडला तू पडून दाखवस.
इकडे नाही पडला ना का, जमिनीवर पडला ना तो.
कालपासून सुरू आहे. पहिला काल आम्ही ठरवलं की
पती माझ्या.
गायिका नको बनवून ना, इम्पॉर्टंट ब्लॉग सुरू आहे ना. काल आमचं ठरलं होतं की बा आम्ही ते खीर बनवूया कोजागिरीची. माझे मिस्टर म्हणतात उद्याही बनवू शकतो, आज राहू द्या, कारण की ते 10 वाजता आले होते. त्यांना म्हटलं 10 वाजता सामान घेऊन या. ते म्हणाले उद्या करूया. आम्ही किती वेळचं बसलेलो आहे की काय करायचे, काय करायचे, चिकन आणायचे की खीर बनवायची. आता बघू काय ठरते काय नाही. आता आमचे हुस्न के मलिका, हुस्न के मलिका पतिदेव आले माझे. आता बघू काय म्हणतात ते, काय ठरते, कारण त्यांच्या इथे जीवार नव्हतं. त्यांच्या जीवार आले की मग
हो, ऐकू गेलं तर सगळं काम बिघडेल.
इथेच येतील मला. मूवी बघायला जाऊ म्हणते कांगारू.
मी पण. अरे, कोणता रे आरुल्या? आरुल्या, तो मूवी कोणता आहे? कांगारू की कोणता आहे? माझ्या अंगावर टाक.
कांचन आहे ना. तुझ्या अंगावर टाका, तिकडे टाकलं ना.
एक मिनिट. गेले गेले की नाही केले तुम्ही सांगतो तुम्ही यार, आपलंच सांगत आहे.
बिर्याणी करू बाबा, कारण की कोजागिरीची पौर्णिमा कोजागिरीच्या दिवशी असते.
माझी बिर्याणी करा मग, चला. मी तुम्हाला फालतू आम्ही सांगत आहे, मायावर भरोसा ठेवा, मी म्हणली ती करू तिच्या.
सोनू, तुला मायावर भरोसा नाही का? इकडे बघ. हा, दिसलं होय तुम्हाला? आम्ही पहिल्यांदाच करतोय कोजागिरी पौर्णिमा, याआधी आम्ही कधीच केलं नाही, त्यामुळे आम्हाला काही माहिती नव्हतं. मग मिस्टरांनी त्यांच्या मित्राला फोन केला, त्यांनी आम्हाला सविस्तर सांगितलं. मग आमचं ठरलं की चला आपण आता कोजागिरीचं दूध वगैरे बनवूया. चालय बाबा कोजागिरी पौर्णिमेचं सामान. काय काय आलंय? केस. पनीर नाही आणलं का? ओके, चलो, पहले बनेगी हमारी पनीर भुर्जी, उसके बाद बनेगी
रात्री 12 वाजेपर्यंत जागा लागते.
असं काही नसतं, 12 वाजता बाहेर ठेवायची ती. जिरं तडतडलंय.
त्यासोबतच टाकणार आपण लसूण, कोथिंबीर ठेचलेली आणि ही हिरवी मिरची जी बारीक कट केली आहे. आवडीनुसार तिखट, मीठ, हळद, गरम मसाला. एकच देऊ ना? घे. बघ. जवळ घे जरा.
डॉली की चाय. गाइस, देख सकते हैं आप, डॉली की चाय बन रही है गाइस.
काय यार, डॉली की चाय. हा, कर आता तू टाक.
एक टाकू देना.
टाक रे, तुला खूप मदत करायची इच्छा झाली ना.
हो, त्याला खूप मदत करायची इच्छा आहे. पण ते जर सांडलं ना तर पहिला छापा तुझ्या चेहऱ्यावर.
दातानी सोडतात का?
हे एक सीझर आहे ना इथे.
ए डॉलीची
डॉलीची चाय नाही बनवायची आपल्याला. शी घाणेरडा मानेरडा माय लावलं का काय?
डॉलीची नाही, आरूच्या मुची चाय.
शी घाणेरडा.
लावलं नाही ना.
पेक्षा जास्त दूध आहे ते.
बासुंदी बनवायला दूध खिसते म्हणून हे 3 लिटर आहे ना, 1 लिटरच भेटणार आपल्याला.
हो का आजोबा?
त्या दिवशी मम्मीने खूप सारं दूध बनवली होती, एवढंसं दूधच भेटली होती.
अच्छा, ऐकलं का? ऐकलं का कोण सांगत आहे आपल्याला?
त्याला माहित आहे ना का मी बनवलं होतं त्याच्यासमोर.
एक वेळा मम्मीने बनवली होती खूप सारे दूध, तीन एवढंच दूध झालं होतं मग आखरीमध्ये जेव्हा बासुंदी बनवली होती.
मग तू असं हे हळू पण सांगू शकतो ना बाळा.
म्हणून 5 लिटर आणायचं, मग 3 लिटर भेटते आपल्याला प्यायला.
अच्छा. तर त्या दुधामध्ये टाकण्यासाठी मसाला आम्ही घरीच बनवला. काही बदाम घेतला, काजू घेतले आणि पिस्ता ड्राय रोस्ट करून घेतले. तर सर्व थाट आमचा थाटला इथे. तर यामध्ये थोडंसं जायफळ, थोडीशी खडी साखर आणि इलायची ते आधी मिक्सरमधून काढून घेतले. त्यानंतर जे ड्राय रोस्ट केलेले ड्रायफ्रूट होते, काजू बदाम, ते सुद्धा मिक्सरमधून असे थोडेसे जाडसर काढून घेतले. नंतर त्याच मसाल्यामध्ये थोडंसं जायफळसुद्धा किसून घेतलं. काही करायचं म्हटलं की तो पहिला आळस करतात, पण आपण केलं ना की सर्वच येतात. तसंच इथे माझे मिस्टर सर्वजण मदत करत होते कोजागिरीचं दूध बनवण्यासाठी, तर ते सुद्धा आले मदतीला. जाऊन मिक्सरमधलं जे जाडसर काढलेलं होतं ते दुधामध्ये ॲड केलं. त्यासोबतच एक दूध पावडरची पुडीसुद्धा ॲड केली आणि थोडासा साखर.
आणखी घट होतील असतं हे, पण वेळ नाही आता आपल्याकडे.
थंड झाल्यानंतर खूप घट्ट होते मीनू.
घट होते पण तरी थोडंसं आणखी घट पाहिजे.
हां, बस होईल.
म्हणजे कोणी करते, कोणी पातळच घेते, पण आपण जरा आणखी केलं असतं.
बघू. हे बाई खूप घट झालं ना हे. आता थंड झाल्यानंतर अजूनही थंड.
पाणी टाक त्याच्यात.
आपले कप ले लो हाथ में.
मग कुठं गेलं, कुठे गेलं
मला काय माहित.
चलो.
हे घर बस काय घर बसाय नाही की लुटेरे हाजीर.
बसानी लुटेरे हाजिरे. लपला आतापर्यंत होता, आता आभाळ आलं.
मग आबाळ
चाळून घेऊन ये.
आता शक्य नाही तुमची बात.
चाळून कशाला पाहिजे का?
शक्य नाही, पण आपण आपलं करूया जे करायचं ते.
अरे अरे बघ रे, आभाळ आलं रे. अरे
ते भांड्यांमधले ते चाळ नाही का देतो.
मला प्याश मधला पडो की नाही पडो.
ए वेड्या ठेव.
असफल हुई है ना रे?
मला प्यायची.
मेहनत कशाला असं झाली, पोटात तर चाललंय ना.
पण जे मेन पाहिजे तेच नाहीये ना, सूर्याचं चंद्राचं किरण.
उद्या बोलू आपण चंद्राला स्पेशल.
<laughs> चांद नजर नहीं.
तो आपला चांद.
चांद चांद नजर नहीं आया, चांद चला गया.
त्याला चांद, ओ बापरे.
आ आ आ आ आ आ.
ए, तू जा जा का इकडे, इधर आ, ढग जा.
जा म्हटलं ना ग तिकडे.
अरे अरे.
जा. अरे तुला जा म्हटलं ना तिकडं आणि त्याला ये म्हटलं.
येईल येईल.
इधर आओ.
अरे तू तू नीट बोलवत नाही त्याला, प्रेमाने बोलव जरा.
आला आला आला.
तिकडे कुठं बघतोय रे? अरे हा बघ मॅड आरू, आरूला कोणता चंद्र दिसतो?
अरे, तू तिकडे कोणता चंद्र बघतोय?
हा, इथेच बघत आहे.
तू तिकडे बघत होतास आता.
हा, इथे बघत आहे.
हा हा.
हा इथे चंद्र बघत आहे तो तुझ्या हात, त्याच्या हाताच्या सरळ आणि आपला हा चंद्र इथे आहे.
आला आला आला.
हो, तिथे ब्लॅक होल.
पूर्ण ब्लॅक झालं पण आता. आतापर्यंत होतं ना, आतापर्यंत.
या चंद्राला म्हणत आहे, अरे चंद्र आम्ही
पहिल्यांदाच केलं.
आधी तर पहिल्यांदा करतो ते तुझी तारीख गेल्यावर.
आणि तू पण अशी गद्दारी करत आहे आमच्यासोबत.
तुझी वाट बघू लागला आमचं दूध. की त्याच्या त्या चंद्राच्या प्रकाशामध्ये ते घोटत घोटत त्याच्यामध्ये ते किरण पडले पाहिजे.
पडले पाहिजे.
आणि मग ते सर्व केल्यानंतरही म्हणजे ते घोटल्यावरही कितीतरी वेळ ते ठेवतात की ते मिक्स झालं पाहिजे. म्हणजे तसं घोटा घोटाच मिक्स होतात खरं तर ते पूर्ण, त्यासाठीच बाहेर हे केलं जाते व घोटलं जाते.
मम्मी चंद्रावर.
अरे बापरे.
डायरेक्ट तिथे जाऊ, तुकडा घेऊ, त्याच्यात टाकू.
ये क्या कह दिया है तुमने? ओ जन.
आला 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 आला.
आता अरुणी शेवटी वैतागला आणि घेतलं. पी आणि झोपून राहा.
लागला चटका.
गरम आहे.
चटका लागला.
आम्ही बसलो.
अरे कसा लागतो?
आता आमची नाईट ड्युटी आहे. मी 2 तास करणार, मीनू दोन तास.
बघ, पप्पा आणत असतात.
चंदन मामा चले गए, हम वैसे दूध पी रहे.
अरे बापरे, आता तर पूर्णच गेलं.
कालपासून आर्यनचं सुरू होतं की मम्मी, कोजागिरी पौर्णिमा आहे, आपण पण करूया ना. पण आमच्या घरामध्ये बाकीचे कोणी एवढे इंटरेस्ट दाखवत नाही आणि इंटरेस्ट असला तरी मीनू आणि मलाच आहे. आर्यनची खूप इच्छा होती म्हणून त्याची आज इच्छा पूर्ण करून घेतली. साधारणतः 12 वाजेपर्यंत आम्ही दोघी बाहेरच बसलेलो होतो, पण काही चंदा मामा काही आलेच नाही. नंतर मिस्टर बाहेर आले, त्यांनी पण थोडंसं दूध वगैरे घेतलं. इथे मी त्यांच्यासोबत खूप मस्ती करत होती. आपला ब्लॉग इथेच संपला. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.